तर बघा दादू हो का म्हैस राखलेला आहे, म्हैस राखायला आलाय दादू. दादू ऐकत आहे का म्हैस तुला? हा, मग कसं धरून राखलेला आहेस? दोन म्हशी राखलेला आहे, तिकडे एक आहे इकडे एक राखलेला आहे, दोन दोन म्हशी राखलेला आहे. ह्याला म्हैसच राखायला ठेवायचे मग.
म्हशीला घेतली शेळ्या.
काय काय शेळ्या आणि म्हैस.
शेळ्या.
शाळा ना ग का करतास? राखतास त्याच कामाचा आहेस. शाळेत न ग जा वाटतं नी, अभ्यास करू वाटतं नी. हा का का करतास? रानातले काम करतास. कोणते कोणते? इकडे बोल, इकडे बघ. हा, शेळ्या राखतोस, म्हैस राखतोस, दूध काढतोस, दूध विकतोस. हा, आणि शाळेत न ग? आणि तोंड फोडल्यावर कसं होतंय शाळा न ग म्हणल्यावर? हा, चांगलं शाळा न ग म्हणतोय. ऐकत नाही ती ना म्हैस तुला. हो का, ही बी आली हिल्या म्हणून हिला बी म्हैस राखू वाटलेले. गप खाऊ द्या रे, खाऊ द्या उग.
तिने ऐकत नाही पुन्हा कधी.
सोड नको रे, तिनं वावळते लई. आता त्यांना धर.
आता म्हशी म्हशी का काय झालं?
आता घरी गेल्यावर
घर गेल्यावर दूध
हा, आणि का का करता?
इकताव.
हा, खाताव का दूध?
हा.
हा, दूध खात नाही?
नाही.
काय खोटं बोलतो रे दाद्या, दूध खात नाही म्हण. आता तू दूध काढणार आहेस का?
हा.
हा, आता उद्या शाळेत जाणार सर. सरला सांगू की नाव? हा, सरला नाव सांगू की दाद्या येणार म्हणून मग तुला उचलून घेतात शाळेत. हा, म्हैस राखा वाटला शेळ्या घेऊन देऊ का पाच सात?
हा, मग
काय बोलतास रे दाद्या?
म्हशी साक वाटत मला का शाळेत वाटत नाही.
हा, आता गवत कशाला वासराला फुलायचं?
हा. हा.
आणि तुला जा वाटते का शाळेत?
मला जाऊ वाटते का
आवड आहे का? अभ्यास करू वाटते का? ह्याला ह्याला गुर्राकी करू आपण, तू शाळा शिक.
हा?
मी पोलीस डॉक्टर
उपसा नका मायू, उपसा नका गात खाऊ द्या, उगा तोडू नका सका दादा, तोडू नका, खाऊ दे वासरू खाऊ लागलं. तोडू नका.
मी तर मागे.